धुळे शहरातील सर्वच भागात पाण्याचा प्रचंड साठा उपलब्ध असताना देखील आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. अनेक जलकुंभात पाण्याची नासाडी तितक्याच मोठ्या प्रमाणात होते. तर परवा मोहाडी भागात एका राजकीय पक्षाने टँकरद्वारे पाणी पुरवठा करून आपल्या पक्षाची आणि स्वतःची जाहिरात करून त्यांच्याच पक्षाची सत्ता मनात असताना धुळे महापालिकेच्या पक्षाच्या नियोजनशून्य कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली आहे. एकीकडे विद्यमान माजी खासदार अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा गावगाव करीत असताना मी धुळेकरांना दररोज पाणी देतो ही जाहिरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात करताय. तर अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून धुळेकरांना आठ दिवसानंतरही पाणी मिळत नसेल आणि पाण्यासाठी ते वनवन भटकत असतील तर ही योजना आजच पाण्यात बुडल्यास जमा आहे असं म्हणत शिवसेना चांगलीच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. धुळे महापालिकेतील पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी, भाजपाचे पदाधिकारी हे संगनमत करून धुळेकरांना वेठीस धरत तर नाही ना, असा प्रश्न आता सामान्य जनतेतून उपस्थित होऊ लागलाय. केवळ नियोजनाच्या अभावी धुळेकरांना वेळेवर पाणी मिळत नसल्याने ऐन उन्हाच्या तडाख्यात सर्व जनता हवालदिल झाली आहे. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून धुळे शहरासाठी राखीव असलेले पाणी धुळे मनपाने आधीच उचलले असून धुळे तालुक्यातील तीस गावांच्या हक्काचे पाणी देखील त्यांनी पळवल्याने एक धड भाराभर चिंध्या अशी अवस्था धुळे शहर आणि ग्रामीण गावातील झाली आहे, असा आरोप शिवसेना उबाठा गटाने केलाय. तर धुळे शहरातील जलकुंभ हे नेहमीच ओव्हरफ्लो होतात, तर त्या भागात तासासाठी पाणी सोडायचे असते, त्या भागात दिवसभर पाणी सोडलेले असते, परिणामी लाखो लिटर पाणी गटारीत वाया जात आहे. या सर्व प्रकारावर कोणाचा अंकुश नसून पाणी पुरवठा विभागाने कर्मचारी आणि त्यांची जबाबदारी विसरले आहेत का असा प्रश्न पडतोय. ऐन उन्हाळ्यात पाण्याचा प्रचंड साठा असतानाही राजकीय पक्षाचे भावी आमदार आता टँकरने पाणी पुरवठा करण्याच्या जाहिराती सोशल मीडियातून करताय. या भावी आमदारांना मनपा पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी मदत करत असल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय. येत्या दोन दिवसात पाणी पुरवठा नियोजनासंदर्भात आपण स्वतः लक्ष घालून पाण्याच्या वितरणाचे वेळापत्रक धुळे शहरासाठी जाहीर करावे. तसं न झाल्यास ऐन निवडणुकीच्या धामधुमीत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आपल्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं देखील यावेळी शिवसेनेकडून सांगण्यात आलंय.
महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. केवळ नियोजनाच्या अभावामुळे हे सर्व काही घडून येत आहे. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना योजनेतून सत्ताधारी भाजपाने आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे जाहीर प्रचार सभांमधून दावा करत त्या ठिकाणी फिरतायत की मी दररोज धुळेकरांना पाणी दिलं आणि यांच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की पाणीवाला बाबा म्हणून डॉक्टर भामरेंचा उल्लेख केला. पण डॉक्टर भामरेंना या ठिकाणी आमचं आव्हान आहे की तुमच्याच पक्षाचा एक पदाधिकारी गेल्या दहा दिवसापासून मोहाडी उप उपनगरामध्ये दंडेवाल्या बाबानगरमध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी या नागरिकांना मिळत नसल्यामुळे त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला की एकीकडे आपण धुळ्यातल्या जनतेला मूर्ख बनवायचं आणि सांगायचं की आम्ही दररोज पाणी पुरवठा त्या ठिकाणी करतो आहे आणि एकीकडे टँकरने पाणी पुरवायचं हा प्रचंड विरोधाभास सत्ताधारी भाजपाच्या लोकांनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. धुळे शहरामध्ये जे तेरा जलकुंभ भरले जातात त्या जलकुंभ बऱ्याचदा प्रचंड प्रमाणामध्ये ओव्हरफ्लो होतात. पाणीपुरवठा विभागाचे जे इंजिनियर्स ओव्हरसिअर आहेत ते या कामाकडे त्यांचं नियोजन शून्य अभावामुळे धुळेकरांना पाण्यासाठी आता अतोनात हाल भोगावे लागत आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त मॅडमांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की येत्या पावसाळ्यामध्ये ज्या गेल्या वर्षी आपल्याकडनं चुका झाल्या होत्या त्या चुकांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच धुळेकरांना आठ दिवसां कमीत कमी पाच दिवसानंतर देखील या ठिकाणी पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असं आवाहन या ठिकाणी आम्ही केलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या निवेदनाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धुळेकरांचा पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत करणार आहे. जर सुरळीत नाही झाला तर परत आम्ही एकदा या ठिकाणी आयुक्तांना घेराव टाकून आंदोलन करू.
Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.